फ्रेंड्स, तर आज आपण पाहतोय काही महत्त्वपूर्ण अशा किचन टिप्स. हा व्हिडिओ नक्कीच तुमच्या खूप उपयोगी येणार आहे, शिवाय तुमचे खूप सारे पैसे वाचवणार आहेत आणि व्हिडिओ पाहून तुम्हाला अजिबात असं वाटणार नाही की आपला वेळ वाया गेला, याची खात्री मी देते. तर चला आता आपण पाहूया टिप नंबर एक. आणि हो, व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पाहूया पहिली टिप. तर इथे पॅन घेतलेला आहे आणि गॅस बंद आहे सध्या. तर इथे मी एक छोटी वाटी ओट्स घेतलेले आहेत. हे स्टील कट ओट्स आहेत, तर तुम्ही इन्स्टंट ओट्स वापरले तरीही चालतील. ही सगळी मापं जी एकाच वाटीने घेणार आहे. एक वाटी मखाणे घेतलेले आहेत आणि एक वाटी फुटाणे घेतलेले आहेत, ज्याची सालं मी काढून घेतलेली आहे. एक वाटी बदाम घेतलेले आहेत, एक वाटी मी इथे काजू घेतलेले आहेत. तर काजू तुम्हाला जर काही शुगरची किंवा काही कॅलेस्ट्रॉलचा जर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही काजू कमीसुद्धा करू शकता. तर हे आपण बनवत आहोत प्रोटीन पावडर अगदी घरगुती पद्धतीने. अर्धी वाटी पंपकिन सीड म्हणजेच भोपळ्याच्या बिया, अर्धी वाटी सनफ्लावर सीड्स म्हणजे सूर्यफुलाच्या बिया, एक वाटी मी इथे पिवळी खारीक घेतलेली आहे, जिच्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही पिवळी किंवा काळी खारीक कुठलीही घेऊ शकता. आणि पाच इथे विलायची घेतलेली आहे, कारण की मी विलायची फ्लेवरची इथे प्रोटीन पावडर बनवत आहे. आता गॅस चालू करून घेतला आणि छान लो टू मीडियम गॅसवर हे एकसारखं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे काय आहे, मखाणे माझे आधीच भाजलेले आहेत. मखाणे भाजायला थोडासा वेळ लागतो, हवं तर तुम्ही सेपरेटली मखाणे भाजले तरीही चालतील. साधारण पाच ते सहा मिनिट छान व्यवस्थित मी भाजून घेतलं. त्यानंतर हे थंड केलं आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला हे छान बारीक असं याची पावडर तयार करून घ्यायची आहे. तर मिक्सर चालू बंद करत आपल्याला याची पावडर तयार करून घ्यायची आहे. जर तुम्ही एकसारखं मिक्सर चालू ठेवलं तर यामधनं तेल निघेल, त्यामुळे मिक्सर चालू बंद करत पहा अशा प्रकारे छान याची बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही चाळणीने चाळूनसुद्धा घेऊ शकता, तुम्हाला अगदी बारीक छान अशी पावडर हवी असेल तर. तर इथे पहा, ही पावडर प्रोटीन पावडर आपण म्हणूया याला. तर ही आपली प्रोटीन पावडर इथे तयार झालेली आहे. या स्टेजला तुम्ही मिल्क पावडर यामध्ये ॲड करू शकता आणि डायरेक्ट पाण्यामध्ये ही पावडर घेतली तरीही चालेल. गोडवा म्हटलं तर काजू आणि खारकेचा छान गोडवा आहे यामध्ये. जर तुम्हाला वाटलं तर त्या थोडीशी साखर किंवा खडी साखर बारीक करून तुम्ही यामध्ये टाकली तरीही चालेल, किंवा तुम्हाला वाटलं गोडवा पुरेसा आहे तर नाही टाकली तरीही चालेल. एका बरणीमध्ये मी भरून घेतलं आहे. साधारण दोन महिने फ्रीजमध्ये ही पावडर व्यवस्थित अशी टिकते. तर वेगळ्या फ्लेवरमध्ये ही पावडर बनवू शकता. मी विलायची फ्लेवरची बनवलेली आहे. तुम्ही यामध्ये कोको पावडर टाकून चॉकलेट फ्लेवरसुद्धा याचा तयार करू शकता. तर आता आपण याचं यापासून दूध कसं तयार करायचं ते पाहूया. तर इथे एक मोठा कप दूध घेतलंय आणि एक मोठा चमचा यामध्ये पावडर मी टाकून घेतली आहे. खायच्या चमच्याने यामध्ये तुम्ही दोन चमचे पावडर टाकली तरीही चालेल. अगदी घरगुती पद्धतीने बिना प्रिझर्वेटिव्ह, आणि आपल्याला माहिती आहे की आपण यामध्ये काय टाकलेलं आहे, त्यामुळे ही प्रोटीन पावडर अगदी पौष्टिक अशी आहे. तुम्हाला थोडंसं साखर टाकू वाटली तर ते यामध्ये तुम्ही अगदी पौष्टिक अशी खडी साखर टाकू शकता. आणि आता पहा, हे प्रोटीन रिच दूध अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही प्रोटीन पावडर उपयोगात येते. व्हिडिओ आवडला तर प्लीज हा व्हिडिओ शेअर करा. तर आता पाहूया टिप नंबर दोन. वाटी घेऊया आणि त्यामध्ये एक चमचा म्हणजे एक छोटा चमचा काळं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि एक छोटा चमचा सेंधव मीठ टाकून घ्यायचं आहे. पण हे सेंधव मीठ खडे आहे. तर आता हे छान असं आपल्याला विरघळवून घ्यायचं आहे. साधारण अर्धी वाटी पाणी आपल्याला टाकून हे छान असं पूर्णपणे आपल्याला हे मीठ विरघळवून घ्यायचं आहे. आणि आता एक पॅन घेतलेला आहे, गॅस बंदच आहे आपला. आता एक छोटी वाटी बडीशोप घेतलेली आहे, एक छोटी वाटी पांढरे तीळ, आणि हे तीळ थोडेसे डार्क दिसत असतील तर हे गावरान तीळ आहेत, त्यामुळे तुम्हाला त्याचा कलर थोडासा काळपट वाटत असेल. अर्धी वाटी इथे मी धना डाळ घेतलेली आहे. त्यानंतर अर्धीच वाटी शेपा घेतलेल्या आहेत, शेपा जर तुम्हाला मिळाल्या तर नक्की टाका. अर्धी वाटी जवस घेतलेला आहे, पाव वाटी इथे मी ओवा घेतलेला आहे. तर आपण हा मुखवास बनवत आहोत, यामध्ये ओवा अगदी थोडासा टाकायचा आहे, कारण की ओवा जो आहे तो अगदी गरम असतो, खूप गरम पडतो, त्यामुळे ओवा अगदी थोडा घ्यायचा आहे. आणि आपल्याला हे जे मिश्रण आहे ते फक्त गरम करून घ्यायचं आहे, की आपल्या हाताला थोडासा चटका लागेल इतपत गरम करून घ्यायचं आहे. छान लो टू मीडियम गॅसवर हे मी छान असं भाजून घेते आहे. पाहायचं आहे हाताला गरम लागतंय का, तर अजून थोडं इतकं गरम झालेलं नाही आहे, तर अजून थोडा वेळ मी साधारण एखादा मिनिट अजून भाजून घेते आहे. आणि आता हे व्यवस्थित असं मला वाटतं गरम झालेलं आहे, म्हणजे हे मिश्रण हातामध्ये घेतलं तर चटका देत आहे. या स्टेजला आपल्याला हे वाटीमधलं पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित असं पुन्हा सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस अगदी लो ठेवत आपल्याला साधारण दहा ते बारा मिनिट अगदी लो गॅसवर छान हे खमंग आणि खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर अगदी घरगुती पद्धतीने आपला हा मुखवास इथे छान तयार होतो. पचन झालं असेल, काही हेवी खाण्यात आलं असेल आणि गॅसेस वगैरे जर तुम्हाला होत असतील तर त्यासाठी अगदी प्रभावी असा हे औषध आहे असं म्हणा. तर यामध्ये आपण शेपा टाकलेल्या आहेत, त्यासुद्धा खूप जास्त आपल्या शरीराला पोषक आहेत. यामध्ये तीळ आहे, जवस आहे, असं तर आपण कधीच असं स्पेशली काही खात नाही, कारण की तीळ जवस हे आपल्या शरीरासाठी खूप उपयोगाचं आहे. दोन महिने आपल्याला हे व्यवस्थित टिकतं. थंड झाल्यानंतर असं बरणीमध्ये भरून ठेवायचं आणि रोज एक चमचा सकाळ संध्याकाळ आपल्याला घ्यायचा आहे. तर पाहूया पुढची टीप.
तर एक वाटी घेतलेली आहे छोटी, त्यामध्ये एक चमचा आपल्याला खोबरेल तेल टाकून घ्यायचं आहे. तर एक चमचा खोबरेल तेल घेतलं आहे, आपण हे स्क्रब बनवत आहोत. तर अगदी घरगुती पद्धतीने अगदी इफेक्टिव्ह असं स्क्रब कसं बनवायचं ते पाहूया. दोन चमचे साखर घेतलेली आहे, पण ही साखर अगदी जाड नाही आहे, मिक्सरला थोडीशी फिरवून घेतलेली आहे, म्हणजे अगदी त्याचे बारीक ग्रेन्युल्स असे राहिले पाहिजेत, खूप जास्त अशी जाड साखर नको आहे. आणि एक चमचा आपल्याला यामध्ये कॉफी पावडर टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर हे व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊया. आता जर का तुम्हाला टॅनिंग झालेली असेल तर यामध्ये दोन ते तीन थेंब लिंबाचे सुद्धा टाकू शकता तुम्ही, लिंबाचा रस किंवा तुम्ही बटाट्याचा रस साधारण एक चमचा यामध्ये टाकून घेतला किंवा अर्धा चमचा टाकला तरीही चालेल जर तुम्हाला टॅनिंग झालेली असेल. आणि छान हळूवार तुम्ही जर शरीर तुमच्या जिथेही टॅन झालेलं असेल चेहऱ्यावर हळूहळू स्क्रब केला तर खूप छान असा इफेक्ट याचा दिसतो. आणि आता स्क्रब इथे तयार झालेला आहे. स्क्रब केल्यानंतर आपण मॉइश्चरायझर लावतो, तर मॉइश्चरायझरसुद्धा कसं बनवायचं ते मी तुम्हाला सांगते. तर एक छान अशी छोटीशी बाटली घेतलेली आहे काचेची, तर बरणी आपण म्हणूया तिला छोटीशी. दोन चमचे ॲलोवेरा जेल टाकून घेतलं आणि दोन ते तीन थेंब इथे रोज वॉटर मी टाकून घेतलेला आहे. त्यानंतर इथे व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल घेतलेल्या आहेत मी, ज्या मेडिकलमध्ये इवॉन चारशे या नावाने मिळतात. तर दोन कॅप्सूल यामध्ये मी टाकून घेतल्या. यामध्ये व्हिटॅमिन ई असतं आणि ते आपल्या स्किनसाठी खूप जास्त असं पोषक असतं. तर या दोन कॅप्सूल यामध्ये मी टाकून घेतल्या. आणि जर का तुमची स्किन ऑइली असेल तर तुम्ही इथे इथे मी तेल टाकते आहे, दोन ते तीन थेंब खोबरेल तेल, तर ते तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल. आणि जर तुमची ड्राय स्किन असेल तर तुम्ही टाकू शकता. तर माझी थोडी सेन्सिटिव्ह स्किन आहे त्यामुळे यामध्ये मी टाकून घेतलं आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. तर या स्टेजला तुमच्याकडे जर केशर असेल तर केशर तुम्ही टाकू शकता यामध्ये, दोन ते तीन त्याच्या धागे जे आहेत ते तुम्ही यामध्ये टाकू शकता. त्यानंतरच खूपच छान असं हे तुमचं मॉइश्चरायझर घरगुती पद्धतीने तयार होतं आणि साधारण आठ ते दहा दिवस फ्रीजमध्ये हे व्यवस्थित टिकतं. फ्रेश बनवा, त्याच्यामुळे रिझल्ट अगदी छान असा मिळेल त्याचा. आणि आता इथे कप घेतलेला आहे मी, पुढची टिपूकडे वळूया. तर इथे कप घेतलेला आहे, एक चमचा कॉफी पावडर टाकलेली आहे, एक छोटा चमचा, आणि त्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि ही झाली तुमची ब्लॅक कॉफी किंवा इन्स्टंट एनर्जी ड्रिंक ही तयार होते. अगदी कमालीची आहे. दिवसातनं तुम्ही एक किंवा दोन कप घेऊ शकता. जास्त कॉफी पण आपल्या शरीरासाठी चांगली नाही आहे, पण कमी प्रमाणामध्ये घेतली तर तिचे नक्कीच शरीराला फायदा होतो. अगदी इन्स्टंट तुम्हाला काहीतरी काम करायचं आहे आणि तुमच्या शरीरामध्ये बिलकुल एनर्जी नाही आहे, त्यावेळी ही बिना साखरेची इन्स्टंट ब्लॅक कॉफी तुम्ही जर घेतली तर नक्कीच फायदा होईल. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. धन्यवाद.